जय महाराष्ट्र. मी Yamini यशवंतजाधव, आमदार भायखळा विधानसभा. आज माझ्या विधानसभेतल्या अ, वॉर्ड क्रमांक दोनशे बारा मधल्या सुंदर गल्ली, हा फेमस एरिया आहे सुंदर गल्ली, या अ, एरियामध्ये मी आहे. आणि अ, अ, त्याचं कारण आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणाकोणाला मिळाला. दुपारची वेळ आहे, सगळ्यांच्या कामाचा वेळ असतो, नवरात्री चालू आहेत, त्यामुळे मला लोक किती जमलीत त्यापेक्षा लोकांचं म्हणणं काय आहे हे साहेब तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, म्हणून आपण त्यांच्याशी अ, गप्पा मारणार आहोत. आणि आपल्या अनेक योजना ज्या आपण अ, जाहीर केलेली एक पुस्तिका आहे, ती पुस्तिका सुद्धा इथे घराघरात वाटप करणार आहोत. आपण जाऊया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल त्यांना ज्यांना ज्यांना लाभ मिळाला त्यांच्याकडे जाऊया. ताई, तुझं नाव काय?
राखी पांडुरंग कदम. राखी पांडुरंग कदम.
राखी पांडुरंग कदम. अ, तू फॉर्म भरला होता? भरला होता. पैसे आले बँकेत?
नाही आले. अप्रुव्हलचा मेसेज.
अप्रूव्हचा मेसेज आलेला आहे. अप्रूव्हचा मेसेज ज्या ज्या महिलांना आलेला आहे त्या ऑलरेडी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या बहिणी झालेल्या आहेत, त्यांच्या अकाउंटला पैसे येणार. आता कदाचित तू आत्ता घरी गेलीस तर कदाचित मेसेज आलेला असेल, आणि मेसेज नाही आला तर जी बँक तुम्ही दिलेली आहे, खातं दिलेलं आहे, त्या बँकेत जाऊन सतत चौकशी करा. कधी कधी मेसेज नाही येत पण खात्यामध्ये पैसे लोकांच्या आलेले आहेत, तर तो जरा जाऊन बघा. अं, ताई, तुझं नाव?
सुप्रिया वलावटे.
अं, तुम्ही फॉर्म भरला?
हो हो, पैसे आले.
पैसे आलेत, ताईच्या खात्यात पैसे आलेले आहेत.
हो हो.
अं, काय वाटलं पैसे आल्यानंतर?
आनंद वाटला आणि पूर्ण.
आनंद किती? साडेचार हजार पूर्ण आले? साडेचार हजार पूर्ण आले आणि अं, एकदम बरं वाटतंय.
हो हो हो.
हा, अं, मुख्यमंत्र्यांना काय सांगणार, ही योजना अशीच चालू राहिली पाहिजे?
चालू राहिली पाहिजे, पण आता कसं त्यांच्यावर आहे.
त्यांच्यावर नाही, त्यांनी तुमच्यावर सोपवलंय.
हा, चालू राहिली पाहिजे.
त्यांनी योजनेमध्ये, योजनेसाठी बजेटमध्ये त- त- तरतूद केलेली आहे, पूर्ण पूर्ण तरतूद केलेली आहे.
हा, चालू राहिली पाहिजे.
तुमच्याकडनं त्यांना सपोर्ट मिळाला पाहिजे.
नाही, चालू राहिली पाहिजे.
चालू राहिली पाहिजे.
हो हो.
आणि चालू राहण्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री तेच हवेत.
हो, मग तेच हवे.
तेच हवेत ना.
हो हो.
महायुतीची सत्ता आली तर आपल्याला हे चालू राहील.
हम्म.
तर हे तुम्हाला वाटतंय की बरं वाटतंय, आनंद होतोय?
हो, बरं वाटेल.
ताई, तुला काय वाटतंय?
नाही, खूपच योजना म्हणजे खूपच छान आहे आणि जॉबला आहेत त्या वेगळ्या, पण ज्या घरगुती महिला आहेत त्यांच्यासाठी तर खूपच आनंदाची बातमी आहे.
आनंदाची बातमी आहे.
म्हणजे खूपच. आणि ही योजना मी म्हणते पुढे खूप अ, चालूच राहते.
कायम चालू राहावी, प्रत्येकीला दीड हजार महिना यावे.
हा, चालूच राहते.
वालेकुम अस्सलाम.
जी, मुझे ये बोलना है कि, कि आजकल के ज़माने में ऐसा है कि कोई एक रुपया नहीं देता है.
जी.
जी, महंगाई का दौर है, कोई से मांगो तो सौ रुपया तो बड़ी बात है, एक रुपया कोई नहीं देता है.
जी.
ये स्कीम माशाल्लाह इतनी अच्छी है ना, पहले तो हम लोगों को यकीन नहीं था कि मिलेगा पैसा.
जी.
हम लोग में कास्ट में बहुत से लोगों ने नहीं भरा, कह रहे ये फेक है, फेक है, क्या भरने का, छोड़ो ना, ऐसा बोलते रहते हैं, कोई देता है क्या. मगर जब फॉर्म भरे और पैसा आने लगा ना, जब सबको यकीन हुआ, हालांकि अभी मुझे पैसा नहीं आया है, सिर्फ है ना मैसेज आया, मैसेज आया है.
हाँ. हाँ, लेकिन अप्रूव्ड का मैसेज आया है.
तो बहुत अच्छी स्कीम है ये, इससे लोग लाभ फायदा भी उठा रहे हैं. बहुत बहुत thanks Shinde साहब को जिन्होंने चालू करे ये, उनको हम सब का है बहुत बहुत thanks.
गाऊन
असू दे, गाऊन काय प्रॉब्लेम नाही होत. फॉर्म भरला होता, पैसे आले का? तर अरे यांच्या पैसे खात्यात आले, या बोलायला मागत नाही. काय वाटलं पैसे आल्यानंतर?
काय नाही, छान वाटलं.
छान वाटलं. काय करणार त्या पैशाचं?
काय आता शॉपिंग.
शॉपिंग करणार आहे, दिवाळीत शॉपिंग करणार. तुला पण चॉकलेट मिळणार.
आमच्या माझ्या मम्मीचे आले, पण त्यांचे तिचे कापले अठराशे रुपये.
कसले कापले?
काय माहिती, ते लोक महाराष्ट्र बँकेवाले केवायसी करायला सांगितलेली ना, केवायसी नाही केलेली.
हा साहेब, हे हा प्रॉब्लेम होतोय आपल्या कुठल्या तरी प्रतिनिधीला. बँकांना स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्शन द्यायला सांगा की पंधराशे किंवा साडेचार हजार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतनं जे येतात त्यातनं एकही रुपया कुठल्याही फॉर्मॅलिटीजसाठी कापू नये, हे आपल्याकडनं इन्स्ट्रक्शन जाऊ द्या. आज या सुंदर गल्लीमध्ये आपण महिलांशी संवाद साधला, खूप बरं वाटलं, छान सगळ्यांना. तू तुझा भरलाय का फॉर्म तू?
मी श्रद्धा वाडेकर, मी सेविका आहे.
अरे हीच सेविका, अंगणवाडी सेविका आहे. या अंगणवाडी सेविकांनी खूप हे पण तुम्ही भरू शकत होतात ना, तुम्हाला भरले?
हो. हो, भरले.
मग सांग की पैसे आले.
आम्हाला पण पैसे आले साडेचार हजार रुपये, आम्ही खूप खुश आहोत.
हो साहेब, अंगणवाडी सेविका भेटली मला.
Thank you, thank you सगळ्यांचं thank you, Shinde सरकारचं thank you आणि यामिनी मॅडमचं पण thank you.
या सगळ्यांनी खूप मेहनत केलेली आहे साहेब, अंगणवाडी सेविकांनी. पुढे यांचे काय प्रॉब्लेम असतील तर साहेब नक्की मार्गी लावा. खूप आशा आहेत तुमच्यावर अंगणवाडी सेविकांच्या. मी इथेच थांबते. सुंदर गल्लीमधला हा संवाद तुमच्या लाडक्या बहिणींच्या बरोबर खूप सुंदर झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.